असा प्रश्न निर्माण होतो की फक्त मराठा आरक्षणालाच का विरोध होतो, हे आपण पाहू. मराठा समाज मोर्चे काढतो, त्याचा लाभ इतरांना कसा होतो हे सुद्धा आपण पाहू. आणि मराठा समाजाला नेमके कोणते आरक्षण आहे या तीन मुद्द्यांचा आपल्याला या ठिकाणी मराठा आरक्षण रद्द होणार का या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. 2 सप्टेंबरला जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रतिसाद देत सरकारनं हैदराबाद गॅजेटियर्सची अंमलबजावणी करण्याचा निर्णय काढला आणि जे kunbi maratha kunbi आणि kunbi maratha म्हणून आरक्षण मिळते obc प्रवर्गातील, तर त्यात एक सुसूत्रता आणण्याचं काम या GRनं या ठिकाणी केलेलं आहे. मात्र या GRच्या विरोधामध्ये अनेक मंडळी ही न्यायालयामध्ये गेलेली आहेत. आता मूलतः असा प्रश्न निर्माण होतो की फक्त मराठा आरक्षणालाच का विरोध होतो हे आपण पाहू. मराठा समाज मोर्चे काढतो, त्याचा लाभ इतरांना कसा होतो हे सुद्धा आपण पाहू. आणि मराठा समाजाला नेमके कोणते आरक्षण आहे या तीन मुद्द्यांचा आपल्याला या ठिकाणी विचार करायचा. आपण पहिले आता उलटा क्रम घेऊ. मराठा समाजाला किती आरक्षण आहे? मराठा समाजाला एक आणि एकच आरक्षण आहे, ते म्हणजे 10% SEBC आरक्षण आहे. तुम्ही म्हणाल हे कसं? तर मराठा समाजाला मराठा म्हणून फक्त SEBCच आरक्षण मिळतं, ते 10% आहे. मराठा समाजाची लोकसंख्या 32 ते 35% आहे आणि त्यामुळे ते लोकसंख्येच्या प्रमाणात फार अत्यल्प आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी obc प्रवर्गाची NSSOच्या लोकसंख्येनुसार ही 32% लोकसंख्या आहे आणि 32%ला 32% आरक्षण आहे. किंवा अलीकडील काळात सर्वोच्च न्यायालयाने जी ट्रिपल टेस्ट सांगितली होती, या ट्रिपल टेस्टनुसार त्या ठिकाणी बांठिया, जयंतकुमार बांठिया अशा प्रकारचे एक स्वतंत्र आयोग त्या ठिकाणी स्वतंत्र समिती किंवा स्वतंत्र त्या ठिकाणी एक कमिशन स्थापन करण्यात आलं होतं आणि या कमिशननं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या आकडेवारीनुसार obc समूहाची लोकसंख्या ही 37% आहे. त्यात obc आला, NTची अबकड प्रवर्ग आले, त्यात SBC सुद्धा आला. आता आपण 37 गृहीत धरू, ठीक आहे, चला थोड्या वेळापुरतं. 37% लोकसंख्येला 32% आरक्षण आहे आणि मराठा समाज 32 ते 35% आहे, त्यांना 10% आरक्षण आहे. हा सरळ सरळ मराठा समाजावर अन्याय आहे. मग आता दुसरं एक आरक्षण आहे, कोणतं आहे? EWS. काही लोक म्हणतात की EWS मिळतं, मग त्यांना तीन तीन आरक्षण कसे? आता आपण पाहिलं फक्त एक मिळतं, कोणतं? SEBC. दुसरं आरक्षण आहे EWS. तर हे आरक्षण सगळ्यांनाच आहे, जे आरक्षणात नाहीत त्यांना आहे. आता मराठा समाज राज्यात आरक्षणात येतो SBCनुसार, त्यामुळं मराठा समाजाचं आरक्षण EWS आरक्षण हे फेब्रुवारी 2024 पासून बंद झालेलं आहे. काही अकलीचे दिवाळखोर म्हणतात की आरक्षण चालू आहे, अजिबात राज्य पातळीवर मराठा समाजाला EWS नाही, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर काहीचं म्हणणं आहे की मराठा समाजाला OBCतून आरक्षण दिलं जातं. अजिबात मराठा समाजाला दिलं जात नाही. ज्यांच्या नोंदी ह्या kunbi म्हणून आहेत, kunbi maratha आहेत, maratha kunbi आहेत, म्हणजे ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत, जी jarange patilच्या आंदोलनाला प्रतिसाद देत 7 सप्टेंबर 2023ला न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली. या संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळाल्या आणि आताही मोठ्या प्रमाणावर त्या नोंदी सापडत आहेत, राज्यभर त्या सापडत आहेत. आणि याची परिणती म्हणून त्या ठिकाणी obc प्रवर्गातील आरक्षण आहे. आज मितीला मराठवाड्यामध्ये 2.5 लाख सर्टिफिकेट त्या ठिकाणी कुणबीची मिळालेली आहे आणि ते OBCतलं आरक्षण आहे, पण ते कोणाला आहे? ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आहे. आणि आता कुळानुसार आणि नातेसंबंधानुसार त्या ठिकाणी ते आरक्षण मिळणार आहे, परंतु त्याला आपल्याला काही काळ त्या ठिकाणी मध्ये जाऊ द्यावा लागेल. आणि सर्वांनी मात्र जे पात्र आहेत आणि जे यात बसतात त्यांनी आरक्षणाची प्रमाणपत्रे काढण्या, जातीची प्रमाणपत्रे काढण्याची प्रोसिजर करावी. म्हणजे maratha समाजातील आरक्षण आहेत का? तर अजिबात नाहीत, हे लक्षात घ्या. बरं, आता सगळ्यांना आरक्षण आहे का? EWS नावाचं आरक्षण हे सगळ्यांनाच आहे. त्यात ब्राह्मण आले, जैन आले, मारवाडी आले, सगळे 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 आले. मुस्लिममधल्या ज्या आरक्षणात जाती बसत नाहीत ते सुद्धा आले. मग लोक म्हणतात की आता EWS कसं फायदेशीर होतं? तुम्ही एका कट ऑफवरून बघू नका. आता राज्यात EWSचा कट ऑफ यासाठी खाली गेलेला आहे की maratha सगळ्यात मोठा समूह त्यातून बाहेर पडलेला आहे आणि ते कोणामुळे झालेलं आहे? राज्य सरकारनं केलेल्या कृतीमुळे झालेलं आहे. त्यामुळं jarange patilला याविषयी दोष देऊ नये. आता आपण पुढचा मुद्दा पाहू की त्या ठिकाणी हा GR टिकणार का? कोणता? हैदराबाद गॅजेटियर्सच्या संदर्भात जो काढलेला GR आहे तो. तर मुळामध्ये हा GR हा maratha समाजाला नाही, kunbi maratha आणि maratha kunbi ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्यासाठी आहे. हा सरकारनं काढलेला आहे आणि टिकण्याची जबाबदारी सरकारची आहे. मात्र दुर्दैवाची बाब, सरकारमधले मायबाप सरकारमधले काही मंत्री या GRच्या विरोधामध्ये शड्डू ठोकून आहेत आणि त्यामध्ये अग्रेसर आहेत ज्येष्ठ मंत्री भुजबळ साहेब. आणि इतकंच नाही तर पंकजाताईसारख्या मंत्रीसुद्धा या विरोधात बोलत आहेत. त्या म्हणतात की maratha समाज सामाजिक मागासच नाही. म्हणजे आता खरं पाहिलं तर मुंडे साहेबांचं कार्य फार अलौकिक आहे. मराठवाडा त्यांना दैवत समजत होता आणि पंकजाताई ह्या अशा प्रकारचं चुकीचं दिशाभूल करणारं स्टेटमेंट करून या ठिकाणी यावर पाणी फिरत आहेत की काय असं म्हणायला या ठिकाणी जागा आहे. आणि इतकंच नाही तर माजी मंत्री धनंजय मुंडे सुद्धा याचीच री ओढत आहे. अहो, आंदोलन हेच करणार. त्या लक्ष्मण हाकेला तिथून वडीगोद्रीला कोणी आणलं? आंदोलन जिल्ह्याला, तालुक्याला, विभागाला, राज्याच्या राजधानीत होतं, त्या खेड्यात कोणी आणलं? याच लोकांनी आणलं. रात्रीच्या अंधारात मंत्री असताना हेच लोक भेटले. इतकंच नाही, दसरा मेळावा 2 वेळा ह्याच लोकांनी आणलं. त्याला जिल्हाभर, बीड जिल्ह्यातच तो का सभा घेतोय याचंही कारण आपण शोधून घेतले. ठीक आहे, तो भाग आपल्याला त्या विषयावर जायचं नाही. परंतु maratha आरक्षण टिकणार का? तर भुजबळ साहेबांनी सुद्धा इंदापूरच्या obc Elgar परिषदेमध्ये 2 वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की, म्हणजे त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाश अण्णा शेंडगेने जाहीर केलं की आम्ही maratha आरक्षणाचं पेकाट मोडले. कोणत्या? 2018ला फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना जे SEBC आरक्षण दिलं होतं ते 5 मे 21ला रद्द झालं आणि त्यामध्ये त्यांचा कसा वाटा आहे ते त्यांनी त्या सभेवर सांगितलं. आणि आता ते म्हणतात की आमचा विरोध नाही. विरोध नाही मग तुम्ही का गेले कोर्टात? कमलाकर दराडे कोण होता? हा मंगेश ससाने कोणाचा कार्यकर्ता? तो तिथं वकील होता आणि आताही तो कुणबीच्या विरोधात आहे. आणि आताही म्हणजे हेच उपोषणाला बसणार, सरकारसोबत हेच वाटाघाटी करणार. वाटाघाटीला कोण जाणार? भुजबळ, मुंडे, म्हणजे मग हेच मंत्री वाटाघाटीला जाणार सरकारसोबत. पुन्हा सरकारचं शिष्टमंडळ घेऊन हेच येणार. म्हणजे हा कोणता प्रकार आहे? पुन्हा बरं, आता मराठ्याला एखादं आरक्षण दिले, त्याच्या विरोधात न्यायालयात तेच जाणार. भुजबळांनी तर असं केलं की काही त्यांचे ठराविक जातीचे लाभार्थी हे maratha समाजाच्या विरोधात उभा केले. नाभिक समाजातला बांधव असेल, आता नाभिक समाजाचा दोष नाही, माळी समाजाचा बांधव असेल, माळी समाज maratha समाजाच्या विरोधात नाही, परंतु यांनी यांचे लाभार्थी गोळा केले आणि नावं दिली, अमकी संघटना तमकी संघटना आणि maratha आरक्षणाला विरोध करायचा. आता ठीक आहे, हा GR शासनानं काढलेला आहे आणि हा GR टिकवण्याची सरकारची आहोत. आता आपण तिसरा मुद्दा पाहू की मोर्चे maratha समाज काढतोय आणि लाभ इतरांना कसे मिळतात. maratha समाजानं 58 maratha क्रांती मूक मोर्चे काढले आणि इतर समाजानं त्याविरोधात काहींनी प्रतिमोर्चे काढण्याचा प्रयत्न केला. तर ज्यावेळेस obc आरक्षण मागितलं तर OBCचे मोर्चे काढण्याचं काम, OBCना व्यासपीठावर एकत्र करण्याचं काम यांनीच केलेलं आहे आणि हे अतिशय दुर्दैवी बाब या ठिकाणी आहे. आणि त्यात मंत्री भुजबळांनी पुढाकार घेतलेला आहे. राज्यभर त्यांनी तशा ठीक आहे, <clears throat> सभा घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु जो संविधानाची शपथ घेतो, कोणाविषयी ममत्व भाव किंवा कोणाविषयी आकस बाळगणार नाही असं म्हणतो आणि तोच एका समाजाविषयी धडधडीत आकस बाळगून आहे. अहो, ते सरकारच्या निर्णयावर टीका करतात. ते आता म्हणतात कोणाला विचारून काढला, कायदे तज्ञाचा सल्लाच घेतला नाही. आता मुख्यमंत्री साहेब सांगतील ना काय ते. आणि ही सरकारची जबाबदारी आहे. कितीही आरक्षणाच्या विरोधामध्ये याचिका पडू द्या, हा GR टिकणार म्हणजे टिकणार, यात कुठलंही दुमत नाही. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनी जरूर प्रमाणपत्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काढली पाहिजेत आणि त्याची व्हॅलिडिटी करण्याची सुद्धा प्रोसिजर आहे. आता म्हणजे हे वर्ष संपत आलेलं आहे आणि पुढच्या वर्षी ज्यांची 12वी झाली त्यांना जो कोर्स करायचा तो कोर्स करा, पण CETचा फॉर्म भरा. कोणत्या CETचा फॉर्म भरायचा आहे? जे 12वी झाली त्यांनी 12वीनंतर लॉ असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, याच्या CETचे फॉर्म भरा आणि त्याची पावती जोडून व्हॅलिडिटीला प्रकरण टाका, व्हॅलिडिटी होतात. जे 11वी 12वी सायन्सला आहेत ते त्यांच्या महाविद्यालयामार्फत या ठिकाणी व्हॅलिडिटी होतात. जे ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत त्यांनी B.Edला फॉर्म भरावा, लॉला भरावा किंवा आणखी एखाद्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला CETचा फॉर्म भरावा आणि व्हॅलिडिटीला प्रकरण टाकावं. हा GR मात्र टिकणार या दुमत असण्याचं कारण नाही.